हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. मस्त मसालेदार मोकळी सळसळीत ही व्हेज बिर्याणी म्हणजेच ही फक्त वांगी बिर्याणी आहे. ही वांगी बिर्याणी अगदी नॉनव्हेज बिर्याणीलासुद्धा मागे टाकेल अशी बनवून तयार झालेली आहे. मस्त मसालेदार गरमागरम बिर्याणीसोबत थंडगार रायता एकदम छान असा लागतो. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. वांगी बिर्याणी तयार करण्यासाठी इथे मी 3 वाटी बिर्याणी राईस 2-3 वेळा स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवला आहे. आता काही खडे मसाले घ्यायचे आहेत. यामध्ये मी 2 तमालपत्र घेतलेली आहेत, अर्धा चमचा शहाजिरे घेतले आहेत, याऐवजी साधे जिरे घेतले तरी चालतील. 5 ते 6 हिरव्या वेलची घेतल्या आहेत, 2 स्टार फूल घेतलेले आहेत, 7 ते 8 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे, 8 ते 10 काळी मिरी व 2 मोठ्या वेलची घेतलेल्या आहेत. आता मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. 3 वाटी तांदूळासाठी मी तांदूळाच्या दुपटीने पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. बिर्याणीसाठी भात शिजवते वेळी अगदी खळखळीत पाण्यात भात शिजवायचा आहे. पाणी भरपूर ठेवून आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. बिर्याणीसाठी जेव्हा आपण तांदूळ शिजवतो त्यावेळेला आपल्याला या पाण्यामध्ये मीठ भरपूर घालावं लागतं, कारण आपण पाणी हे भरपूर घेतलेलं आहे. आता इथे मी 3 चमचे मीठ घातलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण हे सर्व खडे मसाले या पाण्यामध्ये थोडेसे मिक्स करून घेऊ व या पाण्याला आपल्याला एक छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे. आपण हे मिक्स करून घेऊया व यावरती ताट न झाकता याचा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. एक 70 ते 80% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त उकळी आली आहे, भात छान शिजत आहे. आपला भात शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. यावरती झाकण न ठेवताच हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी किंवा 2 छोट्या वाट्या दही घ्यायचं आहे. दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं. तर यामध्ये आपल्याला 2 चमचे बेडगी मिरची पावडर घालायची आहे, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे, 2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही व हे सर्व मसाले छान एकजीव झाले पाहिजेत इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व पुदिना घालायचा आहे. पुदिन्याची पाने मी तशीच घातलेली आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं वांग्यासाठी लागणारं मॅरिनेशन बनवून तयार झालेलं आहे. आता इथे मी वांगी याप्रमाणे चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घातलेली होती, ती पाण्यातून काढून निथळून घेतलेली आहेत. आता ही वांगी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहेत व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या सर्व वांग्याला हे दह्याचं व मसाल्याचं मिश्रण व्यवस्थित असं लागलं पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या दह्याच्या मिश्रणामध्ये ही वांगी छान अशी कोट झालेली आहेत. ही वांगी आपल्याला एक 15 ते 20 मिनिटे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहेत. आता आपण जो भात शिजण्यासाठी ठेवला होता तो शिजलेला आहे का नाही ते पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता भात शिजलेला आहे. आता भात आपण पाण्यातनं काढून घेऊया. याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या चाळणीवरती तुम्ही हा भात काढून घेऊ शकता. आता या पाण्यामधील सर्व भात आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बिर्याणीसाठी लागणारा भात हा नेहमी 70 ते 80% शिजवायचा असतो. इथे तुम्ही पाहू शकता भात मस्त शिजलेला आहे, एकदम मोकळा असा झालेला आहे. आता इथे मी सर्व भात ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. भात थोडासा पसरवून ठेवायचा आहे आपल्याला. आता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेजपत्ता घालायचा आहे. तुम्हाला जर बिर्याणीमध्ये खड्या मसाल्यांचा स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही तमालपत्रसोबत बाकीचे सर्व खडे मसाले घालू शकता. इथे मी बाकीचे खडे मसाले घातले नाहीत, फक्त भात शिजवते वेळी खडे मसाले वापरलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा लालसर भाजलेला आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला एक 2-3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यामधील आलं व लसूण छान असं भाजलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. मिरच्या परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घातल्यानंतर 1-2 मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे छान असं परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी वांगी मॅरिनेट करून ठेवलेली आहेत ती घालायची आहेत.
बिर्याणीसाठी जेव्हा आपण वांगी निवडतो त्यावेळेला थोडीशी छोटीच वांगी निवडा, त्यामुळे काय होतं बिर्याणी छान होते व वांगी पटकन शिजली जातात. आता इथे मी सर्व वांगी या मिश्रणामध्ये घातलेली आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटे आपल्याला या मसाल्यामध्ये ही वांगी परतवून घ्यायची आहेत. आता इथे मी या मसाल्यामध्ये वांगी छान अशी परतवून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. या तळलेल्या कांद्यामुळे बिर्याणीला फ्लेवर छान येतो. आता हे सर्व आपण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या भांड्यामध्ये मी वांगी मॅरिनेट केली होती त्यामध्येच थोडंसं पाणी घालून ते भांडं विसळून मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यावरती ताट ठेवून आपल्याला ही वांगी एक 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहेत. एक 5 ते 6 मिनिटानंतर आपण ताट काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता या वांग्यामध्ये थोडासा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण यातील वांग हलकंसं शिजलं आहे की नाही हे पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता वांग बोटाने दाबल्यानंतर हलकंसं दबत आहे, म्हणजे हे वांग अर्धकच्चं शिजलेलं आहे. आता आपल्याला हे वांग असं शिजलेलं पाहिजे. आता यावरती आपल्याला आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आता हा सर्व शिजवलेला भात आपण या वांग्यांवरती घालणार आहोत. भात छान मोकळा असा शिजलेला आहे. आता इथे मी सर्व भात या वांग्यावरती घातलेला आहे. आता सर्व भात घातल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने हा भात या भांड्यामध्ये व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे व हलकासा प्रेस करून घ्यायचा आहे, थोडासा दाबून घ्यायचा आहे. यामधील तमालपत्र मी साईडला काढलेलं आहे. आता हलकंसं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचं आहे. इथे मी तूप घट्ट आहे तसंच घातलेलं आहे, कारण जसं जसं भात हा शिजत जाईल तसं तसं हे तूप छान वितळत जातं व भात मोकळा होतो. इथे मी तूप वितळवून घातलेलं नाही. 3 ते 4 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर यावरती आपल्याला 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला घालायचा आहे. इथे मी कुठलाही कलर वापरणार नाही, अगदी सिंपल पद्धतीने ही बिर्याणी मी तयार केलेली आहे. इथे 2 चमचे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर यावरती आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे. बिर्याणीसाठी जेव्हा आपण कांदा तळतो त्यावेळेला कांद्याला थोडंसं मीठ लावून कांदा तळा, पटकन तळला जातो. इथे मी तुम्हाला कांदा तळलेला व्हिडिओ दाखवलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे तो व्हिडिओ मी शूट केला नाही. आता कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला थोडासा पुदिना घालायचा आहे, तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पुदिना व कोथिंबीर तुम्ही थोडीशीच घाला, कारण जेव्हा आपण बिर्याणीला दम देतो त्यावेळेला ते एकदम काळं पडतं, त्यामुळे आता थोडीशीच घाला.
आता इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता हा तवा गरम झालेला आहे. आता या तव्यावरती आपल्याला हे जे बिर्याणीचं पातेलं आहे ते ठेवायचं आहे व या पातेल्यावरती आपल्याला एक छान घट्ट बसणारं ताट ठेवायचं आहे. आता या ताटावरती आपल्याला काहीतरी ओझं ठेवायचं आहे. आता इथे मी आपला जो खलबत्ता असतो तो ठेवलेला आहे. आता एक 10 ते 15 मिनिटे आपल्याला याला दम द्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता आपली बिर्याणी छान अशी बनवून तयार झालेली आहे. सुगंधसुद्धा खूप सुंदर येत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळी अशी ही बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही वांगी बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी ही बिर्याणी बनवून तयार झाली होती. ही वांगी बिर्याणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही वांगी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.